चिखलदरा तालुक्यात मोथा येथील शेतकऱ्याने 1 एकर शेतीमध्ये स्ट्रॉबेरी पिकाची लागवड केली. साधुराम पाटील या शेतकऱ्याने खरीप हंगामाच्या पिकाच्या बरोबर स्ट्रॉबेरीची शेती केल्यामुळे त्याला एका एकर शेतीमध्ये स्ट्रॉबेरीचे पीक 3 लाख रुपयाचे असे उत्पन्न झाले. त्यामुळे चिखलदरा येथे जाणाऱ्या पर्यटकांनी स्ट्रॉबेरीची मोठी मागणी केली आहे.
मी एक छोटा शेतकरी, चिखलदरा मेलघाटातला, मोथा गावातला साधुराम पाटील. आणि इथं एक आपण मागं गहू, हरभरा वगैरे पेरत होतो, पण आता एक रब्बीच्या हंगामामध्ये स्ट्रॉबेरी आपण लावत असतो. त्याचं चांगलं उत्पन्न निघते आणि त्याच्यावर पर्यटक असल्यामुळे आपल्याला बाहेर जायला नाही लागत. त्या हिशोबानं आपण हे स्ट्रॉबेरीचा व्यवसाय किंवा शेती करत असतो. हा एका एकराचा प्लान आहे. 20 ते 25 ते 30 किलोपर्यंत रोज निघते. नाही, इथं पर्यटक चांगले असल्यामुळे इथं पूर्ण माल उचलून होऊन जाते पूर्ण. झालं 3 एक लाखापर्यंत.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.